संपले, इतकी लोक आलेत. इतकी यादी झाली की वहीचे पानं संपलेत की कोण कोण लोक आलेत. मुळात या तालुक्यामधल्या गोरगरीब जनतेसाठी आपण जे काम केलं त्या कामाची पावती म्हणून एकदम पक्का माहिती माहिती आहे, राम सातपुते कधीही मॅनेज होणार नाही, कधीही मॅनेज होणार नाही. बिनधास्त राहा. महादेवाकडे तोंड आहे, कधीही मॅनेज होणार नाही. मी ज्यावेळेस लढतो त्यावेळेस ताकदीने लढतो. मित्रांनो,
पर्यंत माळशिरस तालुक्यातच राहणार, काळजी करायचं कारण नाही. 110 वर्ष माझं आयुष्य, कारण मी वाईट कुणाचं केलं नाही, बरोबर ना? निवासपती बरोबर ना? कारण वाईट कुणाचं केलं नाही ते, आणि त्यामुळं अनेकांचे जीव वाचवायचं भाग्य मला भेटलंय. त्यामुळं कुणाचं तरी 10 वर्ष शिल्लक राहिलेलं मला भेटल आणि त्यामुळे मी 110 वर्ष जगणार आहे आणि 110 वर्ष या ठिकाणी माळशिरस तालुक्यामध्ये श्रीराम बंगल्यामध्ये राहणार आहे. कुणीही चिंता करू नये, कुठे हालत नाही. मी ज्यावेळेस याच ठिकाणी खासदारकीच्या निवडणुकीला म्हणलो होतं, 70 वर्षात त्यांनी काय केलं, फार मिरच्या झोंबल्या होत्या. त्यांनी सांगावं, डोळ्यात डोळे घालून माळशिरस तालुक्यातल्या जनतेशी बोलावं, 70 वर्ष माळशिरस तालुक्यामध्ये MIDC का आणली नाही याचं उत्तर या ठिकाणी या प्रस्थापितांनी द्यावं.